आद्य दिने मंगळवारी तृतीयां शिव पुण्यतिथोः कुलदेवता भैरवनाथ शर्मणः यजमानस्य बजरंग बाप्पा मनोहर सोनवणे शर्मणाति स्मृति पुराणयुक्त शुभफल प्राप्त्यर्थम अस्माकं क्षेम स्थैर्य धैर्य ऐश्वर्य सुख धन सहकुटुंबाणां सहपरिवाराणां उच्चपदे राज्यद्वारे क्षौरभय शत्रुभय निरसनार्थम जल पूजन ब्राह्मण द्वारा करिष्ये. हातात पाणी घ्या, सोडून द्या. तत्र विघ्न देवताभ्यो नमः. लक्ष्मीला अक्षता व्हायच्या नमस्कार करता. आता ध्यानम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. महागणाधिपतये नमः. कलशाय नमः. कलशाला हळद कुंकू लावया. कलशस्य मुखे विष्णू सप्तदीपा वसुंधरा ऋग्वेद यजुर्वेद सामवेद गंगेची यमुनेची गोदावरीची नर्मदा जलशुद्धगंध पुष्पं समर्पयामि. श्रीमन्महामंगलमूर्ते नमः. लाभस्तेषां जयस्तेषां गुरुस्तेषां पराजय येषां मिंद विनायक गुरु ब्रह्मा विष्णू महेश्वरः सर्व कार्यार्थ सिद्ध. साखर व्हिडिओ ओम प्रणवस्य परब्रह्म ऋषी परमात्मा देवता देवी गायत्री छंदा प्राणजपे विनियोगः. जलानां शीतलं करणेन सर्व कार्य सिद्ध्यर्थं हातामध्ये घ्या. भूदेवाः महानुभावाः सर्व कार्य सिद्ध्यर्थं जल पूजन कृष्णार्पणमस्तु. सर्वदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज.
तुम्ही एवढे कार्यकर्ते प्रमुख उपस्थित आहात, सर्वजण नेतेगणी आहे, त्याच्यात या सर्व गोष्टीतून निसर्गाने आपलं धरण भरलंय. पाण्याचा उपयोग चांगल्या पद्धतीने तुम्ही करून घ्या. पुढच्या काळामध्ये आपल्याला आणखी अपेक्षा करू आपण की जो पाऊस येणार आहे त्याचं पाणी आता आपल्याला या धरणासाठी नाही लागणार, या धरणातलं पाणी खालीच जाणार, पण पाऊस पडून आणखी की जी वॉटर लेवल वाढण्यासाठी त्याचा फायदा होईल. आणखी बघा गणपतीचे दिवस आहे, दसऱ्याचे दिवस आहे, जसं जुन्या लोकात म्हणते तसं आता की अंधश्रद्धा म्हणते मला कोणी, पण त्या काळामध्ये पाऊस पडतो म्हणजे आपला रिटर्न मान्सून तरी 100% आपल्याला येणं बाकी आहे. रिटर्न मान्सून येईल त्यावेळेस आपल्या इकडे नक्की पाऊस चांगला पडेल, म्हणजे आणखी वॉटर लेवल वाढलेलं नाही, विहिरीला जेवढं पाणी तेवढं पाणी आलं नाही. ह्या धरणाचा उपयोग रोडपासून अलीकडल्या बऱ्याच भागाला होतो अंबाजोगाईपर्यंत, पण पलीकडल्या भागा रोडपासून पलीकडल्या भागाला आता सध्या तरी होत नाही. त्याच्यामुळे तिकडे सुद्धा वॉटर लेवल वाढली पाहिजे. इकडे धाराशिव जिल्ह्याला बऱ्यापैकी पाणी झालेलं आहे, धाराशिवला पावसाचं प्रमाण थोडं जास्त आहे कळंब तालुक्यात तरी.
तर हे ठीक आहे, हे बाकीचा विषय ज्या झाला. इकडे आता एक विषय आला आमच्या दाब्याच्या रस्त्याचा, तुम्ही बोला, मी आता गाडीतच होतो सर, तुम्हाला सांगितलं मी यांना, याला स्टेट हायवे करायसाठी आपण त्याचा प्रस्ताव मंत्र्यांच्या सहीला पाहिला आहे, ती एखाद्या 8 दिवसात त्याच्यावर सही होईल, त्याचा स्टेट हायवे होतोय. हा MDR आपला इथपर्यंत होता आमचा, तुमचा पुढचा रस्ता वेगळा होता, पण आम्ही त्याला बीड जिल्ह्यातल्या वाघोली गावापासून उंदरी, जानेगाव, नाही उंदरी, जानेगाव, समजा कुंभेफळ ही कारखान्याचा हा रस्ता इथून आणि ह्या पुढे जाऊन इथं मी येताना सांगितलं गाडीत इथं 2 पुलं मला करणं आहे, त्याच्याशी ऊस आणायला सोपं जात नाही आणि ते करायचं. ते या येणाऱ्या वर्षी आता त्याला स्टेट हायवे करतोय आणि स्टेट हायवे झाल्याच्या नंतर काय कुणाच्या पाया पडून पाया पडून कंटाळा आला, माझ्याच फंडातले आता मी तुम्हाला 25-26 कोटी रुपये इथं देणार आहे आणि जेणेकरून त्याला CRFचा त्याला स्टेट हायवे करणं CRF मध्ये 25 करोड रुपये मला सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये मिळणार आहेत, त्याच्यातले ह्या रस्त्याला टाकणार आणि पार तुमच्या शिराढोणपर्यंत कंप्लीट करणार. ही 100% आहे ठरलेलं. अख्ख्या पूर्ण बीड जिल्ह्याचा तिकडून ओमदादाला मी सांगतो, मी ते नाही झालं तर तुझ्या मला इकडे नाही म्हणतो, मला तिकडे एक ठिकाणी गरज आहे बार्शीला, तू इकडे मी नेतो पुढे, असं म्हणजे हे नव्हतं जाऊ द्या, पण आम्ही त्या पद्धतीनं आम्ही 100%. त्याच्यानंतर एक बँकेच्या संदर्भात एक जणांनी चिठ्ठी दिली, बरेच जण म्हणतात त्याच्यात माझं बी नाव बदनाम करतात, काहीतरी करतात, कुठं काय चाललं. बँक ही विषय तुम्ही तिथं सर्वांनी संरक्षण बँकेला सुद्धा देणं गरजेचं आहे. कुणी एखाद्या मॅनेजरवर कुणावर टीका टिप्पणी करून उपयोग नाही. बँक ही विषय कुणी हलणार नाही, जाणार नाही, कोण राजकारण करते त्याच्यावर करू द्या, पण बँक ही आपली इथंच राहणार. पण इथल्या लोकांना सुद्धा बँकेचं संरक्षण द्या आणि बँकेला थोडं व्यवस्थित करा, बँक सुद्धा चांगली चालवा, सगळ्या गोष्टी करा, बँक आपली इथं जाणार नाही. कारण ह्या विषय तसा विचार केला तर जी कोण म्हणतं इथं जाणार ते टेंडर सगळं टेंडर म्हणजे जाळून टाकू तिकडे कॅन्सल, पण इथं टेंडर बिंडर नाही काय नाही, तुमची बँक इथंच ठेवू, त्याची काही काळजी करू नका, ते आहे आपल्या अखत्यारीत, तो विषय जाणार नाही. आपण विषय सर्व गोष्टी करत असताना आपला आडवं होईल. पण काय झालं त्यावेळेस मला कुठंच उभा राहायला संधी मिळून असं केलं आणि 72 ते त्याच्या सगळ्या लोकांनी मला निवडून दिली, ती मी चांगल्या मतानं 4444 मताची लीड, त्यावेळेचे राजकर्ते सगळे विरोधात नाही, दादा नव्हते, 7ला दिलं योग्य मत. ते तुम्ही तुमचं जरा अंदाज थोडासा कसं होतंय भातचा <laughs> या सगळ्या गोष्टी तसं नाहीये. ही 2007चा विषय बोलतोय, त्यावेळेस नानांनी मला सांगितलं की आपल्याला कारखाना टाकायचा आहे, कारखान्याचा आणि माझा काय संबंध आहे नाना, पण मी कधी बी काय म्हणलं, 9च्या निवडणुकीत एका विधानसभेच्या निवडणुकीला बरोबर गेलो मी भेटायला, आशीर्वाद घेतला, आपला कारखान्याच कुठवर आलं, काय संबंध नाही नाना, तुम्ही म्हणताच कसं. आणि म्हणजे योगायोग असं आहे की काय त्यांना भविष्य दिसत होतं माहीत नाही, पण नानांच्या वाणीतून निघालेला शब्द खरा ठरला. आणि 9च्या निवडणुकीच्या नंतर 10 मध्ये थोडं समीकरण महाराजांचे सगळे आशीर्वाद आहेच आहे ना, मग काय त्यांच्या तुमच्या तुम्ही तो म्हणजे आता माझ्यासाठी <laughs> हे सगळे या दोन्ही सत्ता केंद्र आपल्याला जे आधारस्तंभ आहेत आपले, त्या सर्व सत्ता केंद्राच्या आशीर्वादाने हे आपल्याला प्रयत्न केला पाहिजे. आपण प्रत्येक जण कॉम्पिटिशन कधी पण आपलं कम्पेअर करताना पश्चिम Maharashtra ला कम्पेअर करतो, पण पश्चिम Maharashtra मध्ये पाणी आहे हे आपण विसरतो. आणि आपण काय म्हणतो की पश्चिम Maharashtra ला मग असं आहे, पश्चिम Maharashtra ला तसं आहे, पश्चिम Maharashtra तले कारखाने असे करतात, आपल्या इकडे कारखाने असे करतात. तसंच आता मला परत माझी तुलना दुसऱ्या कारखान्याबरोबर आपल्या कारखान्याची कधी कधी केली जाते ना, पण इकडे ऊस न्यावा लागतंय. मागच्या वर्षी जुलैला लावला आणि मार्चला तोडला. पण तडबरोबरचे आता एक माझ्यावर जीवापाड प्रेम करणारे आमचे बापू होते मग आलेले, ते म्हणले बापू 300चा फरक आलाय. आम्ही म्हणलं बीड जिल्ह्यात सर्वात जास्त आहे बापू, मराठवाड्यात सगळ्यात जास्त नाही, एखादा दुसरा अपवाद सोडून द्या ना जरा, काय त्याला मग 18-18 महिने लागतंय आता न्यायला लोकांचा ऊस, तसं काय करायचं ना, आम्ही तसं तर होत नाही ना. ही पण सर्व पण अगदी चांगल्या एका वर्षात तो कारखाना उभा राहिला. आणि दरवर्षी दुसऱ्या कम्पॅरेटिव्हली आपण बीड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक भाव देतो, कधीही शेतकऱ्याचे पैसे बुडवले नाही. आता काही जण लय गप्पा हाणते, मला लय टीका टिप्पणी नाही करायची म्हणून म्हणलं भाऊला, पण कुठंही काही न करता लोकांनी फक्त की कारखाना आज ऊस जास्त झालाय म्हणूनच कारखाना चालू नाही, दुष्काळ असला तरी कारखाना चालू, नसला तरी चालू, सर्वाधिक भाव देतो आणि कधी कुणाचा एक रुपया बुडवला नाही. आता काही जणांचा ऊस नेताना कधी कधी अन्याय झाला धाराशिव जिल्ह्यावर जास्त विशेष करून, वरडत जरी असली बीड जिल्ह्यातले तरी बीड जिल्ह्यातला केज विधानसभा मतदारसंघाचा तर कुणाचाच ऊस राहिला नाही एवढा एक्सेस ऊस असताना. उलट लोकांनी शेवटी दुसरीकडे काही जणांनी दिले, काय केले ते लोकांच्या ह्याच्यानं पण कुणाचा ऊस ठेवला नाही. पण या वर्षी कुणावरही अन्याय होणार नाही. यंत्रणा ही सगळी जेवढे कार्यक्षेत्रात गाव आहेत त्यांचा सर्वांचा कारखान्याची कॅपॅसिटी पण कमी होती त्यावेळी एक्सेस असताना, आता कारखान्याची कॅपॅसिटी सुद्धा 8,000च्या जवळपास झाली. त्याच्यामुळे पर डे 8,000 गाळप होणार आहे. पहिला 2,500चा होता, 4,000पर्यंत चालवित होतो, त्याच्या दुप्पट झाली. त्याच्यामुळे आता कधी ज्यावेळेस हायेस्ट क्रशिंग झालं असेल त्याच्या दुप्पट क्रशिंग आपलं होईल, त्याच्यामुळे काळजी करायची गरज नाही. आणि जी कारखान्यावर बोलत होते त्यांना सुद्धा कळतंय की कारखाना चालविताना काय होते, त्याच्यामुळे कारखाना चालविला सगळ्यांनी मला वाटतं आणखी 10-5 पुढाऱ्यांनी कारखाने घ्यावेत आणि त्यांनी चालवावेत, म्हणजे कारखाना काय असतं हे कळतंय, त्याच्याशिवाय कळत नाही. जावे जेव्हा जेव्हा ज्यांच्या वंशात तेव्हा कळेल, त्याच्यामुळे बाकीचं पुढचं नाही बोलत मी काय आता, त्याच्यामुळे जरा कळल काय काय असेल. पण चांगले विषय आहेत कारखान्याच्या बाबतीत सुद्धा चांगल्या पद्धतीने आपण न्याय द्यायचं पण शेतकऱ्यांना करायचंय. आणि शेतकऱ्यांना पण माझी विनंती की ऊस तुम्ही AI प्रणालीमध्येच लावा तरच आपला फायदा होईल. कारण AI प्रणालीमध्ये तुम्हाला सांगायचं म्हणजे आपल्याकडे आज ॲव्हरेज काय येते साधारणतः 50-60 टन, पण त्यांचं बारामतीला जे आम्ही जाऊन सगळं बघितलं त्याचं सांगणं त्यांचं की 160 टन एकरी. मी म्हणतो 160 नाही पण 100 नाही निघाल तर माझ्याकडूनच पैसे घेऊन जायचे, पण आम्ही सांगतो तशा पद्धतीने तुम्ही लागवड करा, तशा पद्धतीने निगा करा. 100 टन तुम्ही 50 टनाच्या वर जात नाही तर 100 टन निघत असेल तर काय अडचण आहे ना, किती खर्च काहीच नाही, खर्च येणार नाही. जी काय खर्च तुम्हाला लावायला गेला त्याचं जवळपास सर्वजण आता तुम्हाला फुकटच पैसे, अनुदान शासनाचे काही, ASIचे काही आणि आमच्याकडून बिगर व्याजी काही, आणि कारखाना खर्च करावा लागणार नाही. कारखाना सुद्धा कॅपिटल इन्व्हेस्टमेंट आहे 1.25 कोटी, ती कारखाना करणार आहे, ती तुमच्याकडे घेणार नाही, कारण ती पूर्ण यंत्र वगैरे लावण्यासाठी हे सर्व गोष्टी ती कारखान्यावर आम्ही करू. या सर्व गोष्टी असताना सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा. जिल्ह्याचा आणि बीड जिल्ह्याचा आहे, पण याचा सर्वात जास्त लाभ कुणाला होत असेल तर याचा सर्वात जास्त लाभ हा लातूर जिल्ह्याला होतो. लातूर जिल्हा ही आमचाच बंधुभाव आहे. लातूर जिल्ह्यावर मला तसं असं काही बोलता येणार नाही, पण खऱ्या अर्थानं ह्याचं पाणी जे आहे या पाण्याचा सर्वाधिक लाभ आमच्या जिल्ह्याला सुद्धा झाला पाहिजे. ही सर्वात भूमिका आपली असली पाहिजे तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून. त्याच्यासाठी सुद्धा मी या धरणातून लिफ्ट आपल्याला करून आपल्याला पलीकडे काही नेता येते का, म्हणजे इथले 15-20 गावं तलावासहित भरून घेऊन जाणेगावपर्यंत, तिकडून बनकरंजा, जाणेगाव, चंदन सारगाव, डाकेफळ, कुंभेफळ, सुनीजवळा, इसोबडगाव, आनंदगाव, सारणी, सावळेश्वर, पैठण इथपर्यंत पुन्हा नदीतून खाली बॅरेजेसला खाली जायचं म्हणजे आवसगाव सहित खाली, अशा पद्धतीने एवढे गावं झाले तरी 15-20 गावासाठी लिफ्ट करायचं सुद्धा नियोजन, म्हणजे तिथं अर्धा TMC जरी पाणी तिकडे लिफ्टला आलं, तिथल्या पाणी झाल्याच्या नंतर ते आपल्या ठिकाणी सर्वांचा खूप मोठा फायदा होणार. आणि काय होतंय, आपल्याला दरवर्षी एवढी वाट बघावं लागते की आपल्या कॅचमेंटमध्ये पाणीच पडत नाही. आज सुद्धा बघा बीड जिल्ह्यातला जो कॅचमेंट एरिया आहे त्याच्यामध्ये पाऊस कमी पडलाय, पण याच्यामध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये जास्त पाऊस झालाय, त्याचंच पाणी यावेळेस जास्त आलंय. मागच्या वेळेस बीड जिल्ह्यातल्या पाटोदा तालुक्यात जास्त पडला होता, त्याच्यामुळे पाणी इथं भरलं होतं. बाकी धरणं आज सुद्धा बाकी छोटे छोटे काही साठवण तलाव आहेत ती सुद्धा आपल्याकडे भरलेली नाहीत. ही परिस्थिती आपल्या तालुक्यातली, जिल्ह्यातली. आता जसं पिंटू पण सांगितली, आमचा तिकडे तालुका, तिथं सुद्धा जी काही आपल्याला आपण 2-3 प्रस्ताव आदरणीय जयंत पाटील साहेब इरिगेशन मंत्री असताना आपण आपल्याकडे कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रम अरे सोलारवर बी जाते का लाईट साहेब? सोलारवर बी जाते नाही का? दाखवायलाच आहे. हो नाही विजय भाऊ? तरी आपण या सर्व गोष्टीतून सांगायचं एकच तात्पर्य आहे की आपण सर्वजण वेगळ्या वेगळ्या याच्यातून काम करत असताना या धरणाची उंची वाढवा हा एक प्रस्ताव आला. उंची वाढवायचं काम मागच्या काळात पण बरेच काही नियोजन करून ठेवलंय, पण अर्धा मीटर तरी उंची वाढली पाहिजे. मी पाटील साहेबांना म्हणतोय अर्धा मीटर जवळपास 55 सेंटीमीटर उंची वाढवता येते असं मला मागच्या काही अधिकाऱ्यांनी जी आम्ही मिटिंग घेतली त्यावेळेस सांगितलेलं. तेवढी जर उंची वाढली तर शेतकऱ्यांचा काही भाग म्हणजे शेतकऱ्यांचं जमीन आणखी अक्वायर करावं लागेल आणि ती केली तर शेतकऱ्यांचं सुद्धा झालं तर आपल्या इथं आणखी बऱ्यापैकी पुढचं 55 सेंटीमीटरमध्ये जवळपास 25% जवळपास आणखी जाईल, जे आता जवळपास 224 घनलक्ष मीटर पाणी आहे, तर मला वाटतं आणखी जर झालं तर 50 ते 60 घनलक्ष मीटर वाढेल, म्हणजे 6.5 TMC त्याच्याऐवजी आता 8-9 TMC पर्यंत सुद्धा जाऊ शकते वरच्या वरच्या ह्याच्यामध्ये. एवढा कॅपॅसिटी वाढवायचं आपलं सर्वांचं स्वप्न पण आहे. याच्यासाठी मागच्या काळामध्ये कुणी काय केलं कुणी काय नाही केलं याच्यापेक्षा आपल्याला आता काय करता येते. बीड जिल्ह्यातल्या सर्व जनतेने तुम्ही मला खासदार केलंय आणि मी या मागच्याच काही महिन्यापूर्वी Maharashtra चे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची भेट घेतली, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार साहेब यांची भेट घेतली आणि आपल्याला 25 TMC पाणी उजनीतून जे की आता वाहून जात आहे, आता उजनी धरण जेवढा 126 TMC का 29 TMC त्याच्यात दुप्पट पाणी खाली कर्नाटकला जात आहे, त्याचा काहीच उपयोग नाही. ते जर पाणी आपल्याकडे आलं तर मला वाटतं 100% आपल्याला त्याचा फायदा होईल. आणि हे पाणी आपल्याकडे आणण्यासाठीच मी पत्र दिलंय, त्याच्यावर त्यांनी मिटिंग लावायचे पण नियोजन केलेलं आहे. आणि मला वाटतं आता एकदा गणपतीमध्ये मिटिंग लावतो असं त्यांनी शब्द दिला होता, म्हणजे ऑगस्ट एंडला आपण मिटिंग लावू, म्हणजे माझं अधिवेशन संपल्यानंतर तुझं अधिवेशन संपलं की मिटिंग लावू. आणि त्याच्यावर जर मिटिंग झाली तर आपल्याला तिकडलं पाणी कसं अप्पर मांजरा धरणात आणायचं आणि अप्पर मांजराच्या ऐवजी मांजर सुंब्यात जर आणलं, मांजर सुंब्यावर जर आणलं तर त्याच्या पद्धतीनं आपल्याला बऱ्यापैकी पाणी आपल्या इकडल्या एरियामध्ये येईल आणि त्या पाण्यामध्ये आपला एरिया हा सर्व बीड जिल्हा सुजलाम सुफलाम आणि आपला शेजारचा जो धाराशिव जिल्हा आहे हा पण सुजलाम सुफलाम होईल. हे धरणची निर्मिती तशी बीड जिल्ह्यातील केज तालुका धनेगाव गावात झाली. सदैव रात्र असं दिवस असो कधी काय घडेल सांगता येत नाही. रात्रीतच एकदा पवार साहेब मग कालच्या सभेत सांगत होते, म्हणजे आम्हाला मिटिंग बोलली होती आमची, त्या सभेत सांगितलं की म्हणजे माझ्याबरोबर 62 खासदार होते, हे आमदार. मी गेलो म्हणजे अमेरिकेला कुठं बाहेरच्या देशातून वापस येऊन तर गेले म्हणजे 56 निघून, 54 निघून गेले म्हणजे राहिले 6 आणि मी एक 7वा. असं जे साहेबांनी सांगितलं ते काय आकडा कमी जास्त असेल तसं रातोरात निघून गेले. त्याच्यामुळं कोण कुठं जातं ह्याचा एक अंदाज नाही. आज इथं सगळे जेवढे आपण आहोत तेवढे आपले एक जीवाचे आहोत, त्याच्यामुळे आपण या जीवाच्या सर्व कार्यकर्त्याच्या जीवावर आपण जे राजकारण करतो त्याचा एक आनंद मला आहे की तुमच्या सर्वांच्या जीवावर मी बीड जिल्ह्याच्या सर्वोच्च पदावर गेलो, त्याचा मला रास्त अभिमान आहे. कुणी मतं चोरी केले काय केले काय जिताओ सिकंदर, जे झालं ते झालं. विधानसभेत आमचा पराजय आता इथं काही 2000च्या म्हणजे जवळपास 1000-1200 मतांना झाला, त्याच्यात तुमच्या त्या पिपाणीला गेलेच आणखी इथं सुद्धा 3500 मतं, म्हणजे खऱ्या अर्थानं ते मतं चोरून सुद्धा विजय होता. आता भाऊला तर तिकडे काही अपेक्षा करायचं कामच नाही की किती नीतिमत्तेनं झालं असेल सगळं, तिकडल्या नीतिमत्तेचा विषयच नाही परळी, त्याच्यामुळे त्याच्यावर जास्त काही न बोलता कार्यकर्त्याची निवडणूक ग्रामपंचायतची असो, आत्ता पण कार्यकर्त्याची निवडणूक आहे. माझं आत्तापर्यंत राजकारण राखीव मतदारसंघ केज असल्यामुळं जिल्हा परिषदेवरच टिकवलं आणि तुम्ही सर्वांनी साथ दिली. जिल्हा परिषदच्या केज तालुक्यातल्या 5 गटामध्ये मी निवडणूक लढली 5 वेळेस, तर 5ही गटातून त्याच्यामुळे एकच गट राहिलेला आहे तसा येवत्याचा सुद्धा म्हणजे इड्याचा अर्धा भाग येवता होता त्याच्यातून मी लढली एकदा, आणि फक्त नांदूर सर्कलमध्ये मला लढायची वेळ आली नाही, तेवढं राहिले. आता ती अपेक्षा बी राहिली आता पूर्ण, नाही तर म्हणलं होतं एकदा तिकडे ताकदीने मी तुमच्या बरोबर असणार आहे. केज मतदारसंघात नाही तर बीड जिल्ह्यामध्ये जरी नेते विधानसभेला वेगळा निकाल लागला असला तरी लोकसभेची पुनरावृत्ती जिल्हा परिषदमध्ये होणार आहे, तुम्ही लिहून ठेवा. आजची परिस्थिती बघा तर लोकांच्या मनात असं आहे की एकदा आता जे झालं ते झालं, काय ह्यांनी किती बी चोऱ्या करणार असं धरलं तर त्याच्यापेक्षा आपण मतं जास्त देऊ. जसं बोगस मतं झाले आता घे चोऱ्याचा आपण विषय आपण थोडा बाजूला ठेवू, तरी बोगस तर ओपन झाले नाही. 1 लाख मतं आपल्या विधानसभे लोकसभेला 1 लाख मतं बोगस झाले म्हणजे आपण 2 लाखांनी निवडून आलो. तर ते तरी लोकांनी त्यावेळेस ठरवलं की 1 लाख मतं बोगस होऊन सुद्धा 1 लाखांनी निवडून आले. आता लोकांनी असं ठरवलंय जिल्हा परिषद पंचायत समितीच्या बाबतीत काय होईल ते होईल, पण एकदा आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाच्या पाठीमागे उभं राहायचंय आणि जिल्ह्यात आपली ताकद उभी राहणार, त्याच्यात शंका वाटत नाहीये. त्याच्यामुळे कोण निवडणूक आली की कोण फिरतंय, कोणत्या निवडणुकीला कोण कुठं जातंय, कोण आतापर्यंतचे 25-40 वर्षाचे सगळे अनुभव बघता, काही लोक स्वतःची निवडणूक बघतात, काही लोक प्रत्येक निवडणुकीला वेगळं समीकरण बघतात, त्यांचं ज्याचं त्याचं काही लोक वरूनच बघतात, खाली येतच नाही. असे वेगळे वेगळे माणसं, या सगळ्यांना मिळून बजरंग सोनवणे नको. मला कुणावर टीका टिप्पणी नाही करायची, तरी पण ह्या जनतेला बजरंग सोनवणेचं नाव आणि तुमच्यासाठी मी कुठेही कमी पडणार नाही असा शब्द देतो. बाकी जास्त काही लांबलचक बोलायचं नाही आज, आणि आज कुणावर टीका टिप्पणी करायची नाही. भाऊंना पण म्हणलं आपल्याला टीका टिप्पणी करायची नाही, आपण जे आहे ते आपण आज जलपूजनचा कार्यक्रम आहे, कुणावर काही बोलायचं नाही. कार्यकर्त्यांच्या याच्यापैकी मी परत एकदा तुमची फक्त सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. तुम्ही एवढे प्रमुख आहात, सर्वांना कुणालाच बसविता आलं नाही, बऱ्याच जणांना सगळ्यांना खालीच बसवता आलं, मी पण खालीच बसलो असतो असं मला वाटत होतं की आपण बी सर्व बसलो तर सर्वात एक होतं, पण आता ठीक आहे, जे झालं दिलगिरी व्यक्त करतो. ते नियोजन आयोजन झालं अचानक, त्याच्या सर्वांचं कौतुक पण आहे. आणि आमचे पत्रकार मित्र सुद्धा आज एवढी तिकडे गडबड असताना सर्वजण आले, तुम्हाला एक सर्वांना गणपतीच्या शुभेच्छा दिल्या, त्याचे तुम्ही आलात, पण मी तुम्हाला सर्वांना एक आभार मानणार आहे तुमचे की तुमच्या सर्वांच्या टीमनं सुद्धा माझ्या राजकीय जीवनामध्ये एवढी उंची गाठण्यासाठी तुमचा सुद्धा मला रास्त अभिमान आहे की तुम्ही मला साथ दिली, त्या साथीच्या जीवावर मी आहे. आता कोण म्हणत असेल काय ट्रायल मीडिया झाला, मला ती पुढचं माहीत नाही, पण माझ्या जीवनात म्हणजे हे करताना मात्र तुमची सर्वांची साथ आहे. त्याच्यामुळे पत्रकार सुद्धा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ तुम्ही आहात, त्याच्यामुळे तुमचे सर्वांचे कौतुक आहे. आणि सर्वांना विनंती करतो की आपण पुढच्या काळामध्ये ऊसाची लागवड आणखी परत